नमस्कार, आपल्या सगळ्यांच्या आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज मी आपल्याला घोसाळ्याची भाजीची रेसिपी दाखवणार आहे. तर ह्याला बऱ्याच ठिकाणी घोसाळा म्हणतात, gilka म्हणतात, तूप दोडका, पारुसा दोडका, बऱ्याच नाव आहे. तुमच्याकडे काय म्हणतात हे मला नक्की सांगा. अगदी झटपट टिफिनसाठी सुद्धा तुम्ही हे मस्त चमचमीत भाजी बनवून देऊ शकता. त्यासाठी आपल्याला इथे एक कढई गरम करायला ठेवायचं आहे. त्यामध्ये दोन ते तीन चमचा तेल घालायचं आहे. तेल छान गरम झालं की जिरे मोहरीचं फोडणी द्यायचं आहे. जिरे मोहरी तडतडले की त्यामध्ये कढीपत्ता घालायचे, आलं लसणाचं पेस्ट घालायचं एक चमचा आणि मस्त परतून घ्यायचं एक दोन मिनटं. अशा पद्धतीने भाजी बनवलं ना एकदम मस्त भन्नाट लागतं. आता एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचं छान लालसर. त्यामध्ये एक टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटोमुळं मस्त चव येतं भाजीला. टोमॅटो मस्त परतून घ्यायचा आहे. टोमॅटो वाफण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे, त्यामुळे आपले टोमॅटो मऊसूत वाफून निघतील. टोमॅटो कांदा छान परतून झाले की त्यामध्ये ह्याच्यामध्ये मी आता तुरीचं डाळ घालत आहे. भिजव भिजवून ठेवलं होतं मी हे भात डाळ एक चार ते पाच चमचे इतकंच डाळ घेतलेली आहे. तुरीचं डाळ जर आवडत नसेल तर तुम्ही मुगाचं डाळ घालू शकता. तुरीच्या डाळमुळे छान टेस्ट येतं भाजीला. आता ह्याच्यामध्ये सगळे मसाले घालायचे आहेत. हळद, काळं तिखट, जिरे धने पावडर. जर काळं तिखट जर तुम्ही वापरत नसाल तर तुम्ही गरम मसाला वापरू शकता. आता सगळे मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. आता मी घोसाळ्या आधीच बारीक चिरून ठेवलं होतं. अशा पद्धतीने मी घोसाळे बारीक चिरून ठेवलं होतं. काळं पडू नये म्हणून मी पाण्यात घालून ठेवलेले. आता हे घोसाळे आपल्याला मसाल्यामध्ये घालून घ्यायचं आहे. घालून व्यवस्थित छान परतून घ्यायचं आहे. तो छान टेस्ट येतं भाजीला. जे आव जे म्हणतात ना खात नाही घोसाळा, आवडत नाही वगैरे, ते लोकंसुद्धा आवडीनं खातील आणि तुम्ही टिफिनसाठी सुद्धा हे बनवून देऊ शकता. आता चवीपुरतं मीठ घालून मस्त आपल्याला परत एकदा हलवून घ्यायचं आहे. आता थोडंसंच गरम पाणी मी घालत आहे. ॲक्च्युली पाणी न घालतासुद्धा तुम्ही वाफू शकता, पण डाळ घातल्यामुळं थोडंसं मी पाणी घालत आहे. अंगच्या पाण्यानेच मस्त आपलं घोसाळं शिजून निघतं. आता मी दोन ते तीन मिनटं ह्याला झाकून ठेवलं होतं. तुम्ही बघू शकता मस्त चमचमीत आपली भाजी तयार आहे. दिसायलाच इतकं छान झालं आहे, तोंडाला पाणी सुटतं आहे बघा. इतकं मस्त भाजी आपली वाफून तयार आहे. अगदी झटपट आणि कमी वेळात आपण हे भाजी बनवू शकतो. जी आपली ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि प्लीज रेसिपी आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्यामुळेच आपलं चॅनल पुढं जाणार आहे, तर प्लीज सपोर्ट करा. धन्यवाद.